Kolhapur जिल्ह्यातील गायकांची गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी ब्रीदिंग हेवन म्युझिक कंपनीनं Kolhapur चा महागायक ही स्पर्धा आयोजित केली आहे. प्राथमिक फेरीतील 250 स्पर्धकांमधून निवड झालेल्या मोजक्या 12 कलाकारांची अंतिम स्पर्धा 14 मार्चला Kolhapur आतील गोविंदराव टेंबे नाट्यगृहात होणार आहे. विजेत्या महागायकाला 1 लाख रुपये आणि उपविजेत्याला 51,000 रुपयांचं बक्षीस देऊन गौरवलं जाणार आहे. या अंतिम स्पर्धेसाठी सर्वच गायकांचा सराव आणि रियाज सुरू आहे. Kolhapur आतील ब्रीदिंग हेवन म्युझिक कंपनीनं Kolhapur चा महागायक ही स्पर्धा आयोजित केली आहे. स्पर्धेच्या प्राथमिक फेरीत 250 गायकांचा सहभाग होता. त्यातून 55 स्पर्धकांची उपांत्यपूर्व फेरीसाठी निवड झाली. आता अंतिम फेरीसाठी केवळ 12 गायक निवडण्यात आलेत. या स्पर्धकांची महाअंतिम फेरी 14 मार्चला गायन समाज देवर क्लब इथल्या गोविंदराव टेंबे नाट्यगृहात होणार आहे. बासरीवादक अमोल राबाडे, ओंकार सुतार, स्नेहल कदम, आशुतोष पाटील, स्मिता माने, सुरेखा मंचरे यांनी या स्पर्धेचं नियोजन केलं असून Kolhapur च्या महागायकाला 1 लाख रुपयांचं रोख बक्षीस दिलं जाईल, तर उपविजेत्याला 51,000चं पारितोषिक मिळणार आहे. गेल्या महिन्याभरापासून या स्पर्धेची तयारी सुरू आहे. अंतिम फेरीसाठी निवड झालेल्या सर्व गायकांचा सध्या कसून सराव आणि रियाज सुरू आहे. त्यामध्ये सुद्धा या गायक कलाकारांनी अप्रतिम गीतं सादर केली. निखिल मधाळे, मनीषा लोहार, संग्राम पाटील, अभिजित पाटील, पियुष कुलकर्णी, अनिकेत सावर्डेकर, सिद्धराज पाटील, शर्वरी कुलकर्णी यांच्यासह 12 गायकांचा शुक्रवारच्या अंतिम फेरीत समावेश आहे. त्यामधून कोण बाजी मारणार याकडं Kolhapur च्या कला जगताचं लक्ष लागून राहिलंय.